दरम्यान fadnavis दिल्लीला जाऊन काय दिवे लावतील असा खोचक टोला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांनी लगावलाय. दोन जातीत भांडणं लावून ते राज्याचं लक्ष दुसरीकडे वळवतील असा निशाणाही harshvardhan sapkal यांनी साधलेला आहे.
कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला नाही, सगळ्या मंत्र्यांना त्यांनी शेतात पाठवलं, चांगली गोष्ट झाली, मात्र परतल्यानंतर 2 दिवस होतात आहे, अजून कोणता शासन निर्णय झालेला नाही. त्यामुळे आता दिल्लीला जाऊन अजून कुठेतरी एक बुद्धिभेद करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि या दरम्यान पडळकर तत्सम ज्या लोकांना एखादं काहीतरी स्टेटमेंट करायला लावतील, दोन जातीत भांडणं लावतील, दोन धर्माच्या दंगली घडून आणतील आणि महाराष्ट्राचं लक्ष पुन्हा या पूर परिस्थितीतून दुसरीकडे वळवतील. त्यामुळे शेतकऱ्यांशी काहीही देणं घेणं नसणारा हा मुख्यमंत्री जो आहे दिल्लीला जाऊन आता काय दिवे लावतात याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. हे खोटारडे मुख्यमंत्री आहेत, त्यांचे अनेक स्टेटमेंट जे आहेत हे यासारखेच आहे. तो जोपर्यंत वेगळा विदर्भ होणार नाही तोपर्यंत मी लग्नही करणार नाही असं देखील सांगितलं होतं. त्यानंतर कुठल्याही परिस्थितीत अजित पवारांची युती नाही, नाही, नाही आणि अजित पवारांना चकती पिसिंग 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 अशाही देखील त्यांच्या वक्तव्याची या निमित्तानं आठवण होते. संपूर्ण कर्जमाफी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची आम्ही करू, आम्हाला सत्ता द्या, हे 2024च्या निवडणुकीच्या अनुषंगानं जे मुख्यमंत्री बोलले होते त्याची आठवण या निमित्तानं त्यांना करून द्यावीशी वाटते. आणि तसंच तशा स्वरूपाचा GR हा आपण ताबडतोब निर्गमित करावा, हे आव्हान आणि आव्हान हे दोन्ही या निमित्ताने आम्ही त्यांना करत आहोत.